केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना जवळ घेतलं. अमरावतीतल्या नवनीत राणांच्या प्रचार सभेतला मंचावरचा हा प्रकार दिसून आला. देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा राजकारणाच्या केंद्रस्थानी असल्याचं दिसतंय. अमित शहांच्या कृतीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
वंदे वंदे. या देशाचं कणखर नेतृत्व आदरणीय अमित भाई शहा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. वंदे वंदे. या देशात.
तर अमरावतीमधल्या प्रचार सभेवरच्या मंचावरची ही दृश्य दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस इथे विजयी उद्घोषणा करण्यासाठी आले, मात्र अमित शहांनी त्यांना आपल्या बाजूला बोलवून घेतलं. देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा राजकारणाच्या केंद्रस्थानी आल्याचं दिसतंय. नवनीत राणांच्या प्रचार सभेसाठी amit shah आलेले होते आणि त्यावेळी मंचावरती हे चित्र बघायला मिळालं.